आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणीत घटनेच्या निषेधार्थ अनुयायी आक्रमक, परिस्थिती नियंत्रणाबाहेर. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाचे पुस्तक अवमान केल्याच्या निषेधार्थ परभणी शहरातील विविध पक्ष व संघटनांनी आज दिनांक अकरा डिसेंबर बुधवार रोजी पुकारलेल्या परभणी बंदच्या दरम्यान काही आंदोलनकर्त्यांनी सकाळपासून दुपारी उशिरापर्यंत ठिकठिकाणी प्रचंड दगडफेक केली. दुचाकीसह तीनचाकी, चारचाकी वाहनाची तसेच छोट्या मोठ्या टपऱ्यासह दुकानाची तोडफोड व जाळपोटीचे प्रकार सुरूच ठेवल्याने परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. दहा डिसेंबर मंगळवार रोजी सायंकाळी घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आज बुधवार रोजी परभणी शहरासह जिल्हा बंदचे आवाहन केले होते. बंद शांततेत पार पडेल असा विश्वास होता, परंतु आज बुधवारी सकाळपासून आंदोलनकर्त्यातील काही उत्साही कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी फेरफटका मारतेवेळी दगडफेकीचे प्रकार सुरू केले. परभणी शहरातील सुभाष रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गुजरी बाजार, गांधी पार्क, क्रांती चौकसह रेल्वे स्टेशन रोडवर प्रकार घडले. बसमत व जिंतूर रस्त्यावर तुफान दगडफेक करण्यात आली. टायरवर पेट्रोल टाकून आग लावण्याचे प्रकारही सर्रास घडले. त्या पाठोपाठ दुचाकी व तीनचाकी वाहनावरही दगडफेक करीत जाळपोळ करण्याचे प्रकार घडू लागले. त्यास विरोध करणाऱ्यावर आंदोलनकर्त्यांनी तुफान दगडफेक केली. दुपारी उशिरापर्यंत सुरू असलेल्या या प्रकारास रोखण्यासाठी पोलीस यंत्रणेने प्रयत्न केले, परंतु ते अपुरे पडले. पोलिसांवरही काही आंदोलनकर्त्यांनी दगडफेक सुरू केल्यानंतर पोलिसांनी आंदोलन आंदोलनकर्त्यांना पळविण्याचा प्रयत्न केला. आगीने पेटलेल्या वाहनाची आग विझवण्याकरिता आलेल्या अग्निशामक दलाच्या बंबावर सुद्धा तुफान दगडफेक करण्यात आली. या प्रकाराने स्थिती हळूहळू नियंत्रणाबाहेर जाऊ लागली. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात मोठ्या प्रमाणात जमाव जमा झाला. त्यातील काही आंदोलनकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या कक्षातच प्रचंड घोषणाबाजी करीत मोठा गदारोळ केला. कार्यालयातील खुर्च्या, कागदपत्रे व टेबलाची तोडफोड करण्यात आली. पोलीस कर्मचारी व महसूल कर्मचाऱ्यांनी या आंदोलनकर्त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, परंतु काही मिनिटे गदारोळ सुरूच होता. या प्रकाराने परभणी शहरातील सर्वसामान्य नागरिक, व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी पोलीस यंत्रणेकडून मदतीची हाक दिली, परंतु पोली पोलीस यंत्रणाच अपुरी पडल्याने स्थितीवर मात करण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या नाकीत नऊ येत आहे. परभणी जिल्ह्यातील नागरिकांनी संयम पाळावे व कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले आहे.
संविधान अवमान घटनेच्या निषेधार्थ सेलू शहर कडकडीत बंद. दहा डिसेंबर मंगळवार रोजी परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवलेल्या संविधानाची प्रतिमा सोपान दत्तराव पवार या व्यक्तीने उचलून रोडवर फेकून दिली. या व्यक्तीवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून त्यास कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी. तसेच या देशद्रोही व्यक्तीच्या पाठीशी कोणती जातीवादी व देशद्रोही शक्ती आहे याची चौकशी करून त्या सर्वांना कठोर शासन करण्यात यावे. या मागणीसाठी आज दिनांक अकरा डिसेंबर बुधवार रोजी सेलू शहर कडकडीत बंद पुकारण्यात आले होते. सकाळी दहा वाजता आंबेडकर अनुयायीकडून सेलू शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून motorcycle rally Kranti Chowk, motor Mondha college road, Raigad corner, Annabhau Sathe पुतळा परिसर, आठवडे बाजार मार्गे परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मोटरसायकल रॅलीचा समारोप करण्यात आला. मोटरसायकल रॅलीत संविधान पुस्तकाचा प्रतिमाचा अवमान करणाऱ्या व्यक्तीस कठोर शिक्षा करावी अशी घोषणा देण्यात आली. शेवटी मागणीचे निवेदन तहसील प्रशासनाला देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर मिलिंद सावंत, अशोक अंभुरे, ॲडव्होकेट विष्णू ढोले, प्रदीप धापसे, शुभम खंदारे, राहुल खंदारे, अनिल डंबाडे, बापू धापसे, भीमराव गोटे यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. रॅली दरम्यान कायदा व सुव्यवस्थे सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. स्वयंस्फूर्तीने सर्वांनी रक्तदान केले पाहिजे, डॉक्टर मनीषा राठोड यांचे आवाहन. गेल्या दहा वर्षापासून स्मृतिशेष आयुष साळवे यांच्या स्मृती दिनानिमित्त गोल्डन ड्रीम्स इंग्लिश स्कूलच्या वतीने प्रतिवर्षी दहा डिसेंबर रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत असते. यावर्षीही दहा डिसेंबर मंगळवार रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये एकूण एकवीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. या कार्यक्रमाचे उद्घाटक गंगाखेड तहसीलचे नायब तहसीलदार सुनील कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. तर रक्तदान शिबिरात प्रमुख पाहुणे म्हणून गंगाखेड शुगरचे जनसंपर्क अधिकारी हनुमंत तटपटे, आमदार डॉक्टर गुट्टे यांचे सोयी सहाय्यक बालासाहेब पवार, रक्तपेढी परभणी डॉक्टर मनीषा राठोड, प्राध्यापक मारुती साळवे, पत्रकार राहुलभाऊ साबणे, पत्रकार शेख महमूद यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी बोलत असताना डॉक्टर मनीषा राठोड म्हणाल्या की, परभणी येथील रक्तपेढीसाठी रक्तदातांची मोहीम वर्षभर असताना मुबलक प्रमाणामध्ये रक्त रक्तपुरवठा उपलब्ध होतो. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील हॉस्पिटलमध्ये खूप रुग्णांना रक्तपुरवठा कमी पडत असतो. परभणी जिल्ह्यातील रुग्णांच्या मानाने मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिरे होणे अपेक्षित असताना कमी प्रमाणामध्ये रक्तदान करणारे दाते दिसून येते. यामुळे जास्तीत जास्त महिला, पुरुष नागरिकांनी रक्तदान करत माणुसकी जपली पाहिजे असे सांगितले.
सेलू उपजिल्हा रुग्णालयात स्वच्छतेच्या अभावामुळे रुग्णांची गैरसोय. सेलू शहरातील उपजिल्हा रुग्णालयात सेलू नगरपालिकामार्फत चालविणाऱ्या सार्वजनिक शौचालयाची दुरवस्था झाल्याने सेलू उपजिल्हा रुग्णालयात रुग्णासोबत येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांची गैरसोय होताना पाहावयास मिळत आहे. सेलू उपजिल्हा रुग्णालयातील सार्वजनिक शौचालयात सर्वत्र घाण दुर्गंधी पसरल्याने व शौचालयात पाण्याअभावी उपजिल्हा रुग्णालयातील शौचालय हे असून अडचण नसून खोडंबा अशी अवस्था झाली आहे. तर उपजिल्हा रुग्णालयात असलेल्या प्रसाधनगृहांना कुलूप लावलेले असल्याने रुग्णासोबत आलेल्या नातेवाईकांना नाईलाजाने उघड्यावर शौचास बसावे लागत आहे. उपजिल्हा रुग्णालयात लहान मुलांना खेळण्यासाठी बनविण्यात आलेल्या झोका परिसरात दुर्गंधी आणि घाणीचे साम्राज्य असल्याने लहान मुलांच्या जीवास धोका निर्माण झाला आहे. या प्रकरणी सेलू उपजिल्हा रुग्णालय आरोग्य प्रशासनाने तत्काळ उपाययोजना करून रुग्णांच्या नातेवाईकांना होणारा त्रास दूर करावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकातून होत आहे. परभणी घटनेच्या निषेधार्थ मानवत शहर कडकडीत बंद. परभणी शहरात दहा डिसेंबर मंगळवार रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाच्या प्रतिमेचे अवमान करण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ मानवत शहर समस्त आंबेडकर अनुयायी व संविधानप्रेमी जनतेकडून आज दिनांक अकरा डिसेंबर बुधवार रोजी मानवत शहरातील व्यापाऱ्यांनी स्फूर्तीने आपली प्रतिष्ठाने बंद करून निषेध करत मानवत तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवलेल्या संविधानाची प्रतिमा सोपान दत्तराव पवार, राहणार मिर्जापूर, तालुका जिल्हा परभणी या व्यक्तीने उचलून रोडवर फेकून दिली आहे. या व्यक्तीवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून त्यास कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी. तसेच या देशद्रोही व्यक्तीच्या पाठीशी कोणती जातीवादी व देशद्रोही शक्ती आहे याची चौकशी करून त्या सर्वांना कठोर शासन करण्यात यावे. या मागणीसाठी आज दिनांक अकरा डिसेंबर बुधवार रोजी मानवत शहर बंद ठेवून निषेध नोंदविण्यात आला. वरील सर्व घटनेचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत, याची नोंद घ्यावी असे दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले. यावेळी शैलेश वडमारे, राजूभैया खरात, अनंत भदरगे, संपत पंडित, जनार्दन कीर्तने, गोविंद घांडगे, रवी पंडित, राहुल डाके, धम्मपाल सोनटक्के, नंदू कुमावत, सत्यशील धबडगे, नागसेन भदरगे, राहुल कुंभकर्ण, शेख वाजिद, मोहम्मद मुश्ताक, सगीर खान यांच्यासह मोठ्या संख्येने आंबेडकर अनुयायी व संविधानप्रेमी नागरिक उपस्थित होते.
संविधान अवमान घटनेच्या निषेधार्थ बालूर गाव कडकडीत बंद. सेलू तालुक्यातील बालूर गावात परभणी शहरातील घटनेच्या निषेधार्थ बालूर गाव कडकडीत बंद पाळण्यात आले. अकरा डिसेंबर बुधवार रोजी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत बंदचे आवाहन देताच सर्व दुकानदारांनी आपापली दुकाने बंद ठेवून बालूर बंदमध्ये सहभाग नोंदविला. बालूर गावात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. परभणी घटनेच्या निषेधार्थ गंगाखेड शहर बंद शांततेत. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान पुस्तकाची तोडफोड केल्याच्या निषेधार्थ आज दिनांक अकरा डिसेंबर बुधवार रोजी गंगाखेड शहरात आंबेडकरी चळवळीच्या वतीने मोठा मोर्चा काढण्यात आला. भगवती मंदिरापासून या मोर्चास प्रारंभ झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर या मोर्चाचा समारोप करण्यात आला. यावेळी मोर्चात मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. मोर्चेकऱ्यांनी संबंधित आरोपीस व आरोपीच्या मागे असणाऱ्या खऱ्या गुन्हेगारांना अटक करून शिक्षा करावी अशी मागणी केली. यावेळी व्यापाऱ्यांनीही बंद उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बंद आणि शांततेत सुरळीतपणे पार पडला. उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, उषाकिरण शृंगारे, पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांना आंदोलनकर्त्यांनी निवेदन सादर केले. गोविंद बाबा मठ व गोशाळेचा विकास करणार आमदार मेघनादीदी बोर्डीकर. सेलू शहरातील संत गोविंद बाबा दादूपंथी मठ गोशाळेच्या बत्तीस एकर जागेवर आकर्षक असे पर्यटन केंद्र उभारून गोशाळेच्या विकासासाठी आपण विशेष प्रयत्न करू. तसेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येईल असे आश्वासन आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांनी दिले. सेलू येथील दादूपंथी मठ गोशाळेत गोसेवा आयोगाच्या वतीने मंजूर करण्यात आलेल्या गोशाळेच्या टीनशेड उभारणीच्या कामाचे भूमिपूजन करताना आज दिनांक अकरा डिसेंबर बुधवार रोजी आमदार मेघनादीदी बोर्डीकर बोलत होत्या. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दत्तराव कदम, डॉक्टर संजय रोडगे, दिनकर वाघ, गोशाळेचे सदस्य सुरेंद्र तोष्णीवाल, जगन्नाथ पवार, अविनाश बिहाणी, सूर्यकांत जाधव, भाजप महिला आघाडीच्या रुपाली ठाकूर, कपिल फुलारी, अजय डासाडकर, कृष्णा चाटे, ॲडव्होकेट कृष्णा शेरे, अनुप गुप्ता, अशोक शेलारसह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवनारायणभाऊ मालानी यांनी केले. गोपूजनाचे पौरोहित्य मनोहर महाराज रतनपारखी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आनंद सोनी, बबलू दायमा, पापा काबरा, गोविंद शेलार, विजय पांडे सह आदींनी परिश्रम घेतले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.